शिंदे गटाचे सात खासदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असा दावा जो आहे तो सतेज पाटलांनी केलेला आहे आणि नऊ नेते काँग्रेसचे हे भाजपच्या संपर्कात आहेत. यामुळे या दोन दाव्यामुळे राजकीय खळबळ, काय नेमकं प्रतिक्रिया असेल?
मी जे काल सांगितलं की नऊ आमदार जे काँग्रेसचे नेते आहेत ते शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, हे मी पूर्वीपासून सांगत होतो. पूर्वी त्याचा आकडा तेरा होता, आता चारनं तो कमी झाला आहे, पण नऊ लोक आहेत. आणि हे कदाचित काही लोकांना कळल्यामुळं हे कुठं प्रकाशात येऊ नये म्हणून आमच्यातले भाजपच्या संपर्कामध्ये आहेत हा सांगण्याचा काही लोकांचा अट्टास असावा. आमचं कोणी कोणाच्या संपर्कामध्ये नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवतो आणि एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहतो. परंतु तेरावरनं आता नऊवर आलेत, कदाचित तो आकडा पुन्हा तेरावर होऊ शकतो.
तर बच्चू कडूंना या ठिकाणी आजच्या सभेचं निमंत्रण नव्हतं, त्यामुळे बच्चू कडूंना आजच्या महायुतीच्या पत्रकार परिषदेचं निमंत्रण नव्हतं एकाच ठिकाणी येण्यासंदर्भातलं, तेव्हा त्यांनी नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळते बच्चू कडूंनी.
मला माहीत नाही त्याच्याबद्दलचं काय, परंतु बच्चूभाऊ हे आमचे घटक पक्षातील आहेत, माझे देखील अतिशय जवळचे सहकारी आहेत. त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल मी स्वतः दूर करेन, मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील. परंतु बच्चूभाऊंना डावलून कुठं काही करावं असं महायुतीचं कोणाचंही म्हणणं नाही. बच्चूभाऊ आमचे अतिशय जवळचे सहकारी आहेत, त्यांना सोबत घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत.
सर, महानंदा प्रकल्प गुजरात राज्यात या ठिकाणी जातो, या अनुषंगानं महाविकास आघाडीचे प्रत्येक घटक पक्ष जे आहेत ते टीका करताना पाहायला मिळतात सरकारवरती आणि उद्योग खात्यावरती, काय प्रतिक्रिया असेल तुम्ही?
हे महानंदाचा आणि उद्योग खात्याचा काय संबंध
नाही नाही सॉरी, उद्योग खात्यामध्ये एकंदरीत सरकारवरती टीका करताना पाहायला मिळत आहे.
नाही. परवा ती पाणबुडी कुठेतरी काहीतरी झालं, त्याच्यावरनं देखील उद्योग खात्यावर टीका झाली. मला असं वाटतं की माझं उद्योग खातं एवढं प्रकाश झोतामध्ये आहे, Maharashtra मध्ये कुठेही खूट जरी झालं तर ते उद्योग खात्यामुळे होतंय हे जे विरोधक सांगतात, त्याच्यामुळे आमचं विभाग जो आहे, आमचं खातं जे आहे हे चांगल्या पद्धतीनं चाललंय असं मला वाटतं.
निरुद्योगी उद्योगमंत्री असा आरोप जो आहे तो खासदार विनायक राऊत यांनी केलेला आहे, काय उत्तर?
घेतलं ओके, घेतलं
कोणी
निरोध निरुद्योगी
घेतलं पहिलाच प्रश्न
मी कोणावर बोलावं ह्याला पण काही मर्यादा आहे. हो, ज्यांना माझ्या मतदारसंघातनं मी सत्तर हजाराचं मताधिक्य दिलं ते जर माझ्यावर टीका करत असेल त्यांच्यावर काय बोलावं, सोडून द्यायचे विषय.
पहिलाच प्रश्न
पुण्याच्या आळंदीतून वाहणारी इंद्रायणी नदी जी आहे ती दूषित झालेली आहे. पिंपरी चिंचवड या भागातून जे कंपन्यांचं पाणी जे आहे ते त्या भागात जाते असा आरोप जो आहे तिथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे आणि अनेक वेळा प्रयत्न करून देखील तिथला त्यांना न्याय मिळाला नाही. काय
एक महत्त्वाची बाब त्याच्यामध्ये सांगतो की इंद्रायणी नदी जी आहे ती पूर्ण साफ करावी हा प्रस्ताव स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी वारकऱ्यांशी चर्चा करून मला आदेश दिलेले होते. मी याच्यावर तीन बैठका घेतलेल्या आहेत. जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटीचा हा प्रकल्प आहे, त्याच्यासाठी पी एम सी आम्ही नेमलेला आहे. इंद्रायणी नदी ही फक्त पिंपरी चिंचवडमध्ये जाय अशातला भाग नाही, लोणावळ्यापासून ती सुरू होते आणि अशा अनेक शहरांमधनं ती जाते. त्याच्यामुळं पुणा प्राधिकरण असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल आणि एम I D C असेल, असा संयुक्त प्रकल्प आम्ही राबवतोय, ज्याची किंमत जवळजवळ अडीच ते तीन हजार कोटी रुपये आहे आणि त्याचा पी एम सी नेमला आहे. येत्या तीन ते चार महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर त्याचा टेंडर देखील होईल, पण हा तीन वर्षाचा प्रकल्प आहे.
साहेब, सतीश पाटलांच्या प्रश्नाचं परत येतो. अ, त्यांनी असं म्हटलं की एक पत्र दिले शिंदे गटातल्या खासदारांनी, सात खासदारांनी, की त्यांनी भाजपच्या चिन्हावरती निवडणूक यावी, लढवावी की तिकडे जावं म्हणून.
मला असं वाटतं की जिथं निवडणूक आयोगाकडे खोट्या सह्या मारून आमच्या दिल्या जातात, बरोबर आहे की नाही, त्यांचा वाङ्मय गुण काही लोकांना लागला असेल, खोट्या सह्या मारून दिला असेल. माझी ज्यावेळी सुनावणी झाली तर माझी खोटी सही व्हीप स्वीकारल्याचे देखील तिथं होतं. त्यामुळे मी आता काय सांगू शकतो, अशा खोट्या सह्या असू शकतील, मला नाही अशातला भाग नाही, पण खोटी सही कोण मारतं हे सुनावणीमधनं समोर आलेलं आहे ना. माझी देखील खोटी सही मारलेली आहे, त्याच्यामुळे खोट्या सह्या मारण्यामध्ये काही तरबेज लोक आहेत, त्यांनी कदाचित मारले असतील. ओके, चला.
Thank you sir, thank you.